समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
दहशतवाद्यांनी नुकतेच पहलगाम येथे 27 निरपराध पर्यटकांची निर्घृण हत्या केली आहे. दहशतवाद्यांच्याकडून सातत्याने निरपराधांचे असे हत्याकांड होत आले आहेत. मुंबई हल्ल्यापासून पुलवामा हल्ल्यापर्यंतच्या क्रूरतम घटनातून दहशतवाद्यांनी अनेकांचे बळी घेतले आहेत. ही प्रवृत्ती मुळापासून उकळून काढण्याचे मोठे आव्हान आहे. दहशतवाद्यांच्या पाडावासाठी राज्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहून दहशतवादाचा मुळापासून बिमोड करण्यासाठी सज्ज झाले पाहिजे, असे प्रतिपादन व्ही.वाय. पाटील यांनी केले. व्ही.वाय. आबा पाटील समाज प्रबोधन अकॅडमी व नागराळे ग्रामस्थांच्या वतीने पहलगाम हल्ल्यातील क्रूर दहशतवाद्यांच्या प्रतिमा दहन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना व्ही.वाय. पाटील म्हणाले की हल्लेखोर, हल्लेखोरांना मदत करणारे व हल्ल्याचे मास्टरमाइंड प्रथम शोधून काढले पाहिजेत. या हल्ल्यातील दोषींवर कठोर कारवाई केली पाहिजे. दहशतवाद्यांचे पोषण करणाऱ्या पाकिस्तानचे पितळ जगापुढे उघडे करून पाकिस्तानला जबर धडा दिला पाहिजे. असे हल्ले टाळण्यासाठी सुरक्षा व्यवस्थेतील कमजोरी दूर केली पाहिजे. जम्मू काश्मीर जनतेला विश्वासात घेतले पाहिजे. दहशतवादी व धर्मांधांना हिंदू मुस्लिम तेढ वाढवायचे आहे हे स्पष्ट झाल्याने या अपप्रवृत्तीला बळी पडता कामा नये. राष्ट्राचे सार्वभौमत्व, एकात्मता सुरक्षित राखण्यासाठी प्रत्येकाने कटिबद्ध राहिले पाहिजे. याप्रसंगी पहलगाम येथील दहशतवाद्यांच्या क्रूरतम कृत्याचा निषेध करून त्यांच्या प्रतिमांचे दहन करण्यात आले व हल्ल्यात बळी पडलेल्या निरपराध पर्यटकांना आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाचा समारोप माजी उपसरपंच इंद्रजित पवार यांनी केला. यावेळी सुनील पाटील, बबन पाटील, इंद्रजित पवार, पोपटआप्पा पाटील, मधुकर गायकवाड, सिद्धेश्वर पाटील, पोपट पाटील, महादेव पाटील, मिलिंद पाटील, महम्मद सैदापुरे, बडेभाई, युवक नेते विशाल दिंडे, उत्तम हजारे, श्रीरंग जाधव, दत्ता पाटील, सम्राट पाटील, दिनकर पाटील, सुनील पाटील, राहुल पाटील, उत्तम हजारे आदी उपस्थित होते.
पहलगाम या ठिकाणी आलेल्या पर्यटकांच्यावर दहशतवाद्यांनी अमानुष क्रूर असा हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये 27 पर्यटकांचा बळी गेला. हा हल्ला इतका तीव्र होता की त्यामुळे सगळ्या देशामध्ये अतिशय मोठा हाहाकार निर्माण झाला. खरं म्हणजे हा पहिलाच हल्ला नव्हता. यापूर्वी मुंबईपासून ते पुलवामापर्यंत अनेक दहशतवाद्यांनी हल्ले केलेले आहेत आणि या हल्ल्यामध्ये अनेक निरपराधांचा त्यांनी बळी घेतलेला आहे. हा केवळ पुलवामापर्यंतच नव्हे तर मुंबईच्या हल्ल्याच्या पूर्वी सुद्धा अनेक मोठे हल्ले दहशतवाद्यांनी केलेले आहेत. दहशतवाद ही एक क्रूर प्रवृत्ती आहे. ह्या क्रूर नरपशूंना या देशामध्ये अराजकता माजवायची आहे. त्यांना जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचे आहेत. ह्या देशातली एकात्मता संपुष्टात आणायची आहे. हिंदू आणि मुस्लिमांच्या मनामध्ये परस्परांच्या बद्दल पराकृतीचा द्वेष निर्माण करायचा आहे आणि ह्या देशाची एकात्मता संपुष्टात आणायची आहे. या देशाच्या सार्वभौमत्वाला धोका पोचवायचा आहे. तर अशा ह्या दुष्ट प्रवृत्तीचा मुळापासून नायनाट करणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.